हिवळणी येथील 36 वर्ष माजी सरपंचाचा भवानी माता टेकडी लिंबीजवळ दगडावर पडून दुर्दैवी मृत्यू. पुसद शहरात दिवसेंदिवस अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. दर एक दिवसाच्या अंतराने कुठे ना कुठे अपघात झाल्याची घटना उघडकीस येत आहे. कुठे ना कुठे या अपघाताच्या घटना थांबणे अतिशय गरजेचे आहे. संबंधित विभागामार्फत प्रयत्न केले तर अपघात थांबू शकतात, परंतु तशा प्रकारची भूमिका संबंधित विभागाची दिसत नाही. काटखेडा कासोळा या घटनेला 48 तास उलटले सुद्धा नाही कीच दुचाकीच्या आणखी एका अपघात घटनेत दुचाकीस्वाराचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास पुसद शहरापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या लिंबीजवळील भवानी माता मंदिर टेकडीच्या समोरच्या उतारात रस्त्याचे वळण न कटल्याने दुचाकी थेट रस्त्याच्या खाली गेली व दुचाकीस्वार दगडावर जाऊन आदळला. वसंतनगर पोलीस स्टेशनच्या पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे हिवळणी येथील रहिवासी असलेले माजी सरपंच मनोज बळीराम आडे, वय 36 वर्ष, हे मुलांच्या शिक्षणामुळे पुसद येथे राहत होते. आज दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 9 वाजताच्या सुमारास ते आपली होंडा युनिकॉर्न दुचाकी क्रमांक MH 29 CG 1770ने आपले राहते घरी हिवळणी येथे जात असताना लिंबी समोरील भवानी माता टेकडीच्या समोरील वळणावर मनोज बळीराम आडे यांचे त्यांच्या होंडा युनिकॉर्न गाडीवरील नियंत्रण सुटले व ती दुचाकी थेट रस्त्याच्या डाव्या बाजूला उतारात जाऊन दगडावर कोसळली. या घटनेत मनोज यांचे डोके दगडावर आदळल्याने रक्ताच्या धारा वाहू लागल्या व या घटनेत हिवळणी येथील मनोज आडे व 36 वर्ष यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती वसंतनगर पोलीस स्टेशन यांना मिळताच वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Vishnu Nalamwar व पोलीस हेड कॉन्स्टेबल ठाकूर यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी पाठवले. जर सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांच्यामार्फत रस्त्याच्या काठेला सुरक्षा भिंत किंवा कठडे लावले असते तर हा अपघात एवढा भीषण झाला नसता, हे सुद्धा तेवढेच सत्य. घटनेचा उर्वरित तपास वसंतनगर पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.